हाय नमस्कार, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार मसाले भात आणि ते आपल्यासोबत आहे सृष्टी. सृष्टी आपली मदत करायला. तर इथं आपण बनवणार थोड्याच वेळात, इथे तयारी चालू आहे. कांदा टोमॅटो ते चिरून घेते, तोपर्यंत मी काय करू, काय नाही करत, तुमच्याशी बोलतो. हा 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 कसं कामाला लावलं तिला, म्हटलं चल जरा काम आहे, घराकडे घेऊन आलं आणि इथं कामाला लावलंय. काम आहे म्हणून कामच सांगणार ना. हा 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 खुळा झालोय खुळा. ह्यात बनवायचं आपण मसाले भात. <laughs> यात ह्या कढईत आपण बनवणार मसाले भात. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर खूप जणांनी कमेंट केलेलं की मी होम टूर करा, होम टूर करा, होम टूर पण करा. तुम्हाला दाखवायचंच आहे घर. तर अजून काय काय कसे व्हिडिओ बघायचे ते पण सांगा आणि खूप प्रेम द्या यार, खूप प्रेम द्या, प्रेम द्या. आणि तुमच्यासाठी मी बनवायला व्लॉग. व्लॉग मला बनवायचं नव्हते आता अलीकडे अलीकडे, पण तुमच्यासाठी तुम्ही कमेंट करता की व्लॉग बनवा दादा, व्लॉग बनवा. आणि काही जण आहेत जे आपले कंटिन्यू व्हिडिओ बघत आहेत, जो टिकटॉकपासनं बघतात, त्यांच्यासाठी म्हणलं तुमच्या प्रेमासाठी बनव्या व्लॉग. तर सृष्टी बोलवायला बघा काय म्हणते, थांबा.
बटाटो घालायचंय काय?
बटाटो त्यांना नाही, टमॅटो, कांदा आणि त्यात कढीपत्ता आहे का बघ आणि कोथिंबीर आहे का बघ फ्रीजमध्ये. बस एवढंच, आणि काही नाही. बाकी नॉर्मल तुम्हाला दाखवणारच आहे कसं मी बनवतो. काय स्पेशल स्पेशल बनवतो स्पेशल. जर तुम्हाला कोणाला खायचं असलं तर नक्की आपल्या घरी तुमच्यासाठी बनवेन मी मसाले भात.
कोथिंबीर नाही.
कोथिंबीर नाही तर राहू दे, आता नाही त्याला काय करायचं, नाही तर नाही, लाजायचं काय, हसायचं. आणि त्या डब्यातलं शेंगदाणे घे. शेंगदाणे नको, सोड, शेंगदाणे पाहिजे.
काय की
हे शेंगदाणे,
शेंगदाण्याचं कूट आहे.
शेंगदाणे पाहिजेत आपल्याला. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे घे म्हणताना शेंगदाण्याचं कूट इथं आहे मग असं असते ना. जरा तयार करून घेतो, मग भेटतो तुम्हाला. तर पहिलं आपण पाहिजे तेवढं तेल घ्यायचं आहे, बस, जास्त नाही करायचं, त्याच्यामुळे दोनच हे घेतो. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर काय म्हणतात, मोहरी, जिरे आवडत असेल तर, एकेकांना आवडतं एकेकांना नाही आवडत. म्हणजे माझ्या भावाला, मोठ्या भावाला नाही आवडत, त्यावेळी मी नाही टाकत.
मला आवडते म्हणून आता मी आणि सृष्टीच खाणार आहे. मोहरी, जिरे, परत धनेपूड मस्त लागतं, धनेपूड टाकत जा. खुळत खुळत काढायलायस काय? तर कधी तर मज्जा म्हणून चालते. तर पहिला तेल एकदम गरम झालं की असं तड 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 आवाज यायला पाहिजे. बघा, आला काय? असा आवाज यायला पाहिजे त्यावेळेस टाकायचा. आणि त्याच्यानंतर पहिला असा कढीपत्ता टाकायचा, दोन्ही पण मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मग जिरं टाकायचं, बस एवढंच. आत्ता एवढंच टाकायचं. आणि त्याच्यानंतर असं सगळं हे झालं, कांदा टाकायचा. आणि हे जो मसाला भात आहे म्हणजे फोडणीचा भात म्हणतात, फोडणी दिलेले, याला शिळा भात वापरतात. शिळा शिळा भात असला तर चांगला लागतंय, पण आपल्याकडे शिळा भात नाही आहे, सकाळी केलेलाच भात आहे, तोच आपण टाकायचा आहे. कारण त्याच्यासोबत जी भाजी केल्या ती मला नाही आवडत. सुकी भाजी कसली तर केल्या ती मग मी नाही खात, त्याच्यामुळे म्हणलं फोडणीचा भात आपण खायचा. आणि आता आपला कांदा थोडाफार फ्राय झालेला आहे, त्यात हे टमॅटो टाकायचे. इकडे पण दाखव जरा जरा. आणि मला जेवण बनवता <laughs> खूप वर्षात खूप वर्षापासून येते. म्हणजे जेवण मला फक्त भाकरी बनवता येत नाही, म्हणजे चांगली भाकरी, नाहीतर मी सगळं जेवण बनवतो. चिकन, मटन, भात, व्हेज, नॉन व्हेज, पनीर असू दे किंवा बिर्याणी असू दे, सगळं सगळं बनवायला येते. माझ्या मम्मीने सगळं मला शिकवले. माझी मम्मी म्हणते की कधी जेवण प्रत्येकाला बनवायला यायला पाहिजे, मुलगा असो मुलगी असो असं काय नाही. कारण जेवण जर बनवायला येत असलं तर तो माणूस कधी उपाशी बसत नाही. त्याच्यासाठी आता याच्यानंतर आपलं हे फ्राय झाल्यानंतर म्हणजे भाजल्यानंतर चांगलं मस्त की यात आपल्याला धनेपूड टाकायचं आहे. आणि गरम मसाला जर असला गरम मसाला टाका जरा, हा मसाला टाकायचा. आणि हळद टाक काय तुला खायचं आहे,
तुझी मर्जी.
पण हळद जराच टाकतो काय, कारण मी जरा चटणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे मस्तपैकी असं असं फ्राय करून घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर मम्मी बघा, हे माझं पीनट बटरचा डबा आहे, त्यात काय चटणी ठेवलं. मम्मी म्हणजे मम्मी असते बस. आणि याच्यात आपल्याला जी भाजी केल्या काय काय ते वाटाण्या वाटाणा किंवा वाटाणा आणि काय मटकी, थांबा बघतो कशाच्या, मला पण माहित नाही कुठे गेली, तिथंच आहे तिकडे उगाच गेले. हा एकाच्यात सुक्की भाजी केल्या, हे पण जरा टाकायच्यात म्हणजे टेस्ट यायला. कसं आहे एवढी बस, जास्त नाही टाकायची. झाली. आणि हा सकाळी गरम, सकाळी केलेला गरम भात आहे, त्या ठेव टाकायचा. तर यात आपण भात भात टाकलाय आणि नमक पण टाकलंय थोडं, जेवढं म्हणजे गरज असेल तेवढं. आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे सगळं. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला टाकायचं असलं तर रेड चिली सॉस आहे, निघन झालंय थांबा. हात कोण आले बघा, कोण आले बघा, हाय मॅन, हाय मॅन. तर हा रेड चिली सॉस आहे, जरा टाकायचा, याने पण टेस्ट लय भारी येतं. आणि मस्तपैकी तर झालेला आहे. त्याला एक दोन मिनटं आपण एक मिनिटभर ठेवूया आणि मग खाऊया. बघा दाखवतो थांबा कोण आले आपल्या किचनमध्ये. या कोण आले? हर्षू आला, हर्षू हा माझा पुतण्या आहे, माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. नाव सांग तुझं, नाव सांग, सांग लवकर सांग. चिची चिची पाहिजे का नाही तुला? हा नीट सांग, नीट. तर झालंय. कसं वाटलं, कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. यात नुसतं आपल्याकडे कोथिंबीर आता अवेलेबल नाही आहे, कोथिंबीर थोडंसं वरणं टाकायचं आणि मस्तपैकी याच्यासोबत तुम्ही तुपासोबत खाऊ शकता, जरा तूप वरणं टाकून, नाहीतर शेजवान चटणी असली तर शेजवान चटणीसोबत पण एकदम भारी लागते. ते एकदा नक्की ट्राय करा.
आणि शेंगदाणे पण तुम्ही टाकू शकताय. सुरुवातीला ज्यावेळी मी तेलात मोहरी टाकायच्या अगोदर शेंगदाणे जरा असं फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मोहरी टाकायचं, जिरे टाकायचं, जे पण. तेव्हा पण शेंगदाणे जर टाकला तर खरंच भारी लागते. पण शेंगदाणे टाकायचे होते पण लक्षात पण नाही, लक्षात होतं का नव्हतं, होतं काय काय माहीत नाही. शेंगदाणे टाकलं नाही. जर तुम्हाला टाकायचं असलं टाका. ए सांग बाय म्हण, बाय म्हण. Love you. Video like करा, शेअर करा, कमेंट करा. हा ते करा. आम्ही आता काय खाणार आहे? चिच्ची म्हणते, चिच्ची. चिकनला चिच्ची म्हणते, त्याला लय आवडते ती. चला बाय बाय, लव you.